नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक गहू बाजारभाव मिळाला आहे. मुंबई या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच मुंबई असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर पुणे, मुंबई, नाशिक या सर्व ठिकाणचे आजचे गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये महाराष्ट्रात तीस ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. म्हणजे तीस हजार तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मुंबई, पुणे या ठिकाणी सहा हजार रुपयेपर्यंत महाराष्ट्रात गहू बाजारभाव गेला आहे. बघूया सविस्तर गव्हाचे मार्केट आजच्या रीतीला किती आहे ते सविस्तरमध्ये आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा बघूया हिंगणघाट. हिंगणघाट या शहरामध्ये एकशे चोवीस क्विंटल आवक आले आहे. तेवीसशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट गहू मार्केटमध्ये मिळाला आहे. सर्वाधिक दर मिळाला आहे हिंगणघाटमध्ये सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सत्तावीस रुपये प्रति किलो हिंगणघाट या शहरामध्ये मिळाला आहे. हिंगणघाटचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव आहे सत्तावीस रुपये. मुंबई दोन हजार दहा क्विंटल आवक आली आहे. तीन हजार ते पाच हजार नऊशे रुपये, म्हणजे तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई येथील चांगल्या क्वालिटीच्या गव्हाला. इथं जो गहू आला होता हा शरबती जातीचा गहू होता. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर, सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आले आहे. चोवीसशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गव्हाला सोलापूर शहरामध्ये आज पाहायला मिळतो. चोवीस ते एक्केचाळीस रुपये प्रति किलो गहू बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर शहरामध्ये आहे. त्यानंतर पुणे शरबती चारशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. अडतीसशे ते अठ्ठावन्न डबल झिरो असा प्रकारे अडतीस ते अठ्ठावन्न रुपये बाजारभाव पुणे येथील शरबती जातीच्या गव्हाला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पुण्याचा समावेश. त्यानंतर नागपूर एकोणावीसशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. बत्तीसशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आज पाहायला मिळतो. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूर येथील गव्हाचे मार्केट समावेश आहे. लासलगाव एकशे पंचावन्न क्विंटल लोकल क्वालिटीचा गहू बावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात दोन ते तीन महत्त्वाच्या जाती आहेत, त्याच्यामध्ये लोकल असेल, त्याचबरोबर एकवीस एक्क्याऐंशी असेल, त्याचबरोबर एकशे सत्तेचाळीस असेल, त्याचबरोबर पुणे शरबती असेल. जळगाव पंचवीसशे, लासलगाव सत्तावीसशे, शेवगाव आठ सव्वीसशे, वडूज सव्वीसशे पन्नास, दुधनी पंचवीसशे, पैठण एकोणतीसशे, नागपूर सव्वीसशे, छत्रपती संभाजीनगर एकतीसशे रुपये, नागपूर पस्तीसशे, पुणे अठ्ठावन्न, सोलापूर चार हजार शंभर, परांडा चार सत्तावीसशे, देऊळगाव राजा एकोणतीसशे, गंगाखेड एकतीसशे, गेवराई एकोणतीसशे, जामखेड एक तीन हजार, हिंगणघाट सत्तावीसशे, छत्रपती संभाजीनगर तीन हजार शंभर अशा पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी गव्हाला चांगला बाजारभाव मिळाला आहे. आपल्या पद्धतीने आपल्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.